बारामतीमध्ये मी अनेक वेळा येत असतो. सर्वांना माहीत आहे. मी राजकारणात नाही. मी फक्त पक्षाचे नवीन कार्यालय झाले आहे आणि भेट देण्यासाठी आलो आहे. सगळ्यांनी मला बोलावलं म्हणून मी आलो. माझं शिक्षण पुणे, मुंबई आणि काही वर्ष परदेशात होतो. कुणाला वाटलं नव्हतं मी या ठिकाणी येईल. मी व्यवसाय बघत सामाजिक काम करत राहिलो. मी sharad pawar यांच्याबरोबर अनेक वेळा फिरलो आहे. sharad pawar माझ्याबद्दल बोलले, यामुळे मला खरं तर ऊर्जा मिळाली आहे. ajit pawar यांना एकटं पाडलं आहे असं मला वाटत नाही. माझ्यासाठी कुटुंब एकत्रच आहे. मला राजकारणात तळागाळातूनच वरती यायला आवडेल. येणाऱ्या निवडणुकीला सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होणार आहे. पवार विरुद्ध पवार संघर्ष पाहायला मिळणार आहे. यावर निवडणूक लागेल त्यावेळेस पाहू. एक महिना अजून निवडणुकीला आहे. अजून उमेदवार ठरले नाहीत. यावेळी बघू काय होतंय. पवार कुटुंबात छोटा कार्यकर्ता आहे. माझे आई वडील माझ्या पाठीशी राहतील. प्रत्येक आई वडील मुलांच्याच पाठीशी खंबीरपणे उभा राहत असतात.
आहे. आता मी बारामतीमध्ये बऱ्याच वर्षापासून मी इथे येत आलोय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर विद्या प्रतिष्ठानमध्ये मी ट्रस्टी आहे. कुस्तीगीर संघाचा पण मी इथं कामं बघतो. शरयू ॲग्रो आपला साखर कारखाना इथं आहे, त्याच्यामुळे आठवड्यातले एक 4 दिवस मी बारामतीतच असतो. आणि मी खरं तर राजकारणात नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण पक्षाचं नवीन कार्यालय झालंय, त्याच्यामुळं मला वाटलं, त्यांनी सगळ्यांनी मला बोलवलं पण की मला वाटलं की इथं आता एक नवीन कार्यालय झालंय, त्याच्यामुळं आपण एक भेट द्यावी. त्याचा सहज एक 2 दिवसापूर्वी आमची चर्चा झाली की आता कार्यालय झालंय, चला मी येऊन जातो. पण एवढं मोठं ते त्याचं काहीतरी होईल असं मला किंवा म्हणजे मला नाही वाटत कुणालाच असं वाटत असेल. इथं सगळे आमचे जुने मित्र आहेत, सहकारी आहेत. आम्ही म्हणजे पूर्वीपासून सामाजिक कामं करत आलो आहे आणि आज जे इथं भरपूर जे माझे सहकारी आहेत ते पूर्वीपासून माझ्याबरोबर काम करत आले, त्याच्यामुळं त्यांच्या विनंतीला मान देऊन मी आलो. मी पहिलं मुंबईत होतो आणि नंतर मी पुण्यात होतो. काही वर्ष माझं शिक्षण पुण्यात झालं. त्याच्यानंतर मी 2-3 वर्ष युरोपला गेलो, तिथं माझं हायस्कूल झालं. त्याच्यानंतर मी अमेरिकेला गेलो. त्याच्यामुळे एक 7-8 वर्ष मी बाहेरच होतो. त्यामुळे कुणाला वाटलं नव्हतं की म्हणजे मी परत येईन, पण म्हणजे मी परत आलो. सुरुवातीला मी व्यवसाय मुंबईत बघायला लागलो. शरयू म्हणून आपली एक आपला ग्रुप आहे, तुम्हाला माहिती असेल, आपण टोयोटा वगैरे आपण गाड्यांमध्ये काम करत असतो. आणि मग एक 4 वर्षापूर्वी साहेबांनी माझी निवड इथं विद्या प्रतिष्ठानला केली आणि त्याच्यामुळं दर आठवड्याला आमची मीटिंग असते. त्या मीटिंगसाठी मी इथं येतो. चांगली गोष्ट आहे. शेवटी बघा, ते साहेब आहे, मी त्यांना खूप खूप रिस्पेक्ट करतो. आता तुम्ही सगळे पण मला खूप पूर्वीपासून ओळखता आणि त्यांच्याबद्दल म्हणजे मी काही बोलू शकत नाही, मी खूप छोटा आहे त्यांच्याबद्दल काही बोलायला. पण त्यांनी ते माझ्याबद्दल असं बोलले हे मला खूप चांगलं वाटलं. माझ्यामध्ये खूप ऊर्जा आली आणि साहेबांसाठी म्हणजे ते म्हणतील तसं. सगळेच भाऊ प्रचार करताय, चांगली गोष्ट आहे. माझं ते मत नाही आहे. म्हणजे मला नाही वाटत की म्हणजे कुटुंब फुटलंय किंवा त्यांना एकटं पाडलं गेलंय. म्हणजे आज माझे आई वडील, असं मला नाही वाटत की त्यांना काही एकटं पाडलं गेलं, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे माझ्यासाठी कुटुंब एकच आहे. शेवटी हे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे, राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे. त्यामुळं मी तरी ते मानत. एक महिना आहे इलेक्शनसाठी, त्याच्यामुळं तेव्हा बघू काय होतंय. आज कुटुंबात मी खूप छोटा माणूस आहे, म्हणजे त्याच्यामुळं आज खरं तर मी फक्त फक्त मी कार्यालय बघायला आलो, बाकी काय नाही. म्हणजे खालून खालून वर जायला आवडेल. आणि तुम्हाला माहिती आहे की मी किती ग्राउंड लेवलला काम करतो. राजकारणात नसताना पण मी सगळ्यांशी भेटत असतो आणि मी म्हणजे ग्राउंड लेवलपासून मी काम करत आलो आहे. आणि जर उद्या वरती जायचं असेल तर मग ग्राउंड लेवलचा अनुभव हा खूप महत्त्वाचा आहे, असं माझं मत आहे. नाही, जे आपण करत आलो आहे ते आपण करत राहणार. म्हणजे आज आपण 1500 पेक्षा जास्त विहिरी खोदलेत आणि आपलं चांगलं नशीब या गुड लक म्हणायचं की 95 किंवा 99% विहिरींना पाणी लागलं. त्याच्यामुळं असंच आम्ही चांगलं काम करत राहणार आहे. शेवटी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असं मला वाटतं की पाणी सगळीकडं असलं पाहिजे. आता दुष्काळ पण आहे, त्याच्यामुळं पाण्याच्या प्रश्नाला आपण थोडं सिरियसली घेतलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्ही थोडं अजून भर देणार. अजून उमेदवार ठरलेले नाही आहेत, त्याच्यामुळे ठरल्यावर आपण बोलू. पण उमेदवार अजून ठरले नाहीत ना, ठरले तर बघू. शेवटी आई वडील आहेत, त्याच्यामुळे त्या नात्याने ते नेहमी मला सपोर्ट करतील, नेहमी ते माझ्या पाठीशी राहतील. आणि साहजिक आहे ना, कुठलेही आई वडील तसेच मुलांना सपोर्ट करत असतात.